हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna ही चक्क बाळजाबाईकडे नोकरीला लागली. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सावित्री कृष्णावर खूप चिडलेली असते आणि चक्क घरातील भांड्यांची आदळआपट करत असते, घरातील भांडी फेकत असते आणि कृष्णाला म्हणते, तुला कळत नाही का, आपल्या घरातील सगळा किराणा संपलाय, घरात खायला एक अन्नाचा दाना सुद्धा नाहीये आणि तुला मोठी सत्यवती होऊन मिरवायचंय. ती देशमानेबाई पैसा देत होती ना, तुला निवडणुकीला उभं राहायला काय प्रॉब्लेम होता? आपल्या घरातील सगळी अडचण संपली असती, पैशांची चणचण संपली असती, पण तू तुझ्या तत्वांशी एकनिष्ठ राहिलीस. तेव्हा krushna ही आईला समजावण्याचा प्रयत्न करते, आई ती देशमानेबाई कशी आपल्याला माहिती आहे ना? तर सावित्री म्हणते, अख्ख्या पंचक्रोशीला माहिती आहे किती किती वाईट आणि नालायक बाई आहे, परंतु आपल्याला त्याचं काय, आपल्याला पैसा मिळत होता ना तर आपण ते काम करायला पाहिजे होतं, बाळजाबाई विरुद्ध तू इलेक्शन लढायला पाहिजे होतं. कृष्णाचा नाईलाज होतो, ती आईसमोर एक शब्दही बोलत नाही. त्याच वेळेस कृष्णाला एका अनोळखी नंबरवरून फोन येतो. krushna मोबाईलवर उचलते तर तिकडून चक्क बाळजाबाई म्हणते, मी बाळजाबाई बोलते, मला तुझ्याशी बोलायचंय. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो. krushna सावित्री आणि भक्तीला याबद्दल सांगते, या दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा बाळजाबाई चिडून म्हणते, आत्ताच्या आत्ता वाड्यावर निघून यायचं, मी तुझी वाट बघायले. कृष्णाला जबर धक्काच बसतो. krushna ही लगेचच बाळजाबाईच्या वाड्याकडे यायला निघते. तर इकडे दलपत आणि बाळजाबाई कृष्णाची वाट पाहत असतात. तेव्हा बाळजाबाई ही दलपतला विचारते, दलपत भाऊजी काय वाटतंय, ती पोरगी येईल ना? तर दलपत म्हणतो, येईलच, तुम्ही बोलवलंय मग का नाही येणार, येतच असेल, थोडी घाबरली असेल कारण तुम्ही स्वतः तिला फोन केलाय ना. त्याच वेळेस krushna तेथे पोहोचते. कृष्णाला पाहून बाळजाबाई तिच्याकडे रागारागाने पाहते. krushna विचारते, काय झालं बाळजाबाई? तर बाळजाबाई ही कृष्णाला जाब विचारते, krushna तू हे असं का केलंस, माझ्याविरुद्ध निवडणुकीला उभी राहणार का तू? तेव्हा krushna ही बाळजाबाईला समजवण्याचा प्रयत्न करते, मी नाही उभी राहणार, त्या देशमानेबाईने मला न विचारताच माझे मोठे मोठे पोस्टर सगळीकडे लावले आहेत. तर बाळजाबाई म्हणते, धरण फुटल्याशिवाय पूर येत नाही आणि आग लावल्याशिवाय धूर दिसत नाही, तू नक्कीच तिच्याकडून पैसे घेतले असतील आणि माझ्याविरुद्ध उभी राहिली, कितीला विकलं तुझं इमान? मला वाटायचं तू खूप इमानदार पोरगी आहे, कधीही पैशांसाठी चुकीचं काम करायचे नाही, म्हणून मी तुझी इज्जत करायचे, पण आज तू ती इज्जत धुळीला मिळवली. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि म्हणते, बाळजाबाई मी माझ्या गेलेल्या बापाची आण घेते, पण मी असं काहीच चुकीचं केलेलं नाहीये. देशमानेबाई काल माझ्या घरी आली होती, माझ्या आईला पैशाचं आमिष दाखवलं त्यामुळे ती तयार झाली, पण मला यामधलं काहीच माहीत नव्हतं, मी आता त्यासाठी नकारसुद्धा दिलाय.
हे ऐकून बाळजाबाई तिचा मेलोड्रामा सुरू करते, स्वतःच्याही डोळ्यात पाणी आणते आणि म्हणते, पाहिलं का दलपत भाऊजी, ही मुलगी किती चांगली आहे, उगाचच मी तिच्यावर संशय घेतला. घरात पैशाची नड असेल, चणचण असेल, तिचं शेत जळालंय ना म्हणून तिच्या आई ही पैशाच्या आमिषाला बळी पडली, परंतु krushna नाही पडली, कारण मला माहीत होतं krushna असं कधीही करू शकत नाही. तेव्हा krushna ही रडू लागते, बाळजाबाईसमोर हात जोडते आणि म्हणते, बाळजाबाई, माझा बा तुमच्या घरामुळे देवाघरी गेला. या दलपतने आणि त्याच्या मुलगा जयकांतने आजपर्यंत आम्हाला कमी त्रास दिलाय का? यांच्यामुळेच माझ्या आईचं कुंकू पुसलं गेलं. परंतु मी फक्त या घरात तुम्ही आहात, बाळजाबाई देवीसारखे आहात म्हणून काहीच बोलले नाही. आजपर्यंत मी लहानपणापासून तुम्हाला पाहत आले, जर बाई पण असावं तर बाळजाबाईसारखं असा विचार करत आले, तुम्हाला आदर्श मानलं. जर तुम्हीच असं वागत नसाल तर मी तरी काय करायचं, त्यामुळे मी असं काहीही केलेलं नाहीये. बाळजाबाई सुद्धा रडू लागते आणि म्हणते, दलपत भाऊजी पाहिलं का किती चांगली मुलगी आहे, ती कधीही काही चुकीचं काम करणार नाही. तर दलपत म्हणतो, बाळजाबाई ही खोटं बोलते, गेलेल्या बापाची आण घेते, आपल्याला येड्यात काढते. तर बाळजाबाई ही दलपतवर चिडून म्हणते, तुम्ही आणि तुमच्या त्या नालायक पोराने अक्कल गहाण ठेवलीये, माणसं ओळखायला तुम्हाला कळत नाही, पण मी माणसं ओळखू शकते. krushna कधीही चुकीचं वागू शकत नाही. आणि आता माझ्यामुळे माझ्या पुतण्याने चूक केली ना, तिचं शेत जळालंय, त्याचा पश्चाताप तर मला करायलाच हवा, म्हणून मी krushnaला एक नवीन ऑफर देणार आहे. krushna विचारते, काय बाळजाबाई? तर बाळजाबाई सांगते, कृष्णे तू माझ्याकडे नोकरीला ये, म्हणजे तुझ्या पगाराचा जो हप्ता असेल त्यातून मी तुझ्या कर्जाचा हप्तासुद्धा काढत जाईल आणि तुझ्या घरात चूलसुद्धा पेटत राहील. हे ऐकून krushnaला खूप आनंद होतो आणि krushna म्हणते, बाळजाबाई ठीक आहे, पण काम नक्की काय असेल? घरात काम करायचंय की शेतात की जनावराच्या गोठ्यात? मला घरची कामं जास्त जमत नाही. तर बाळजाबाई म्हणते, असं का बोलतेस? तुझ्याकडून काय मी गड्याची कामं करून घेणार आहे का? तू माझ्या प्रचाराचं काम सांभाळायचं, माझ्या प्रचाराला यायचं. हे ऐकून krushnaला आनंद होतो. krushna म्हणते, ठीक आहे बाळजाबाई, पण माझ्या काही अटी आहेत तरच मी कामाला येईल. बाळजाबाई विचारते, काय? तर krushna सांगते, एकदा का निवडणूक झाली, तुम्ही निवडून आला की गावाच्या भल्याचा विचार कराल, लेकीबाळींसाठी पक्की शौचालय बांधाल, शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन चांगल्या योजना आणाल. बाळजाबाई म्हणते, अगं हे तर आमच्या जाहीरनाम्यात आहे, मी हे सगळं करेल, ही तुझी अट मान्य आहे. krushna म्हणते, अजून एक अट आहे माझी, तुम्ही निवडून आल्यानंतर डेअरीचा व्यवहार करणार नाही, डेअरी विकणार नाही. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. दुष्यंतला डेअरी विकायची आहे हे तिला आठवतं. डेअरीचा सौदा केल्यानंतर krushnaने घातलेला गोंधळ, केलेलं आंदोलन तिला आठवतं आणि ती म्हणते, ठीक आहे, मी यासाठी तयार आहे. krushnaला खूप आनंद होतो. दलपत म्हणतो, आता सगळं ठरलंय तर krushnaचा कागदावर अंगठा घेऊया.
तेव्हा कृष्णाला मोठा धक्काच बसतो. तर बाळजाबाई म्हणते, दलपत भाऊजी, अंगठा घ्यायची काहीही गरज नाहीये, हा शब्दांचा व्यवहार आहे, विश्वासाचा व्यवहार आहे, अंगठा घेऊ नका. परंतु krushna म्हणते, नाही बाळजाबाई, ते बरोबर बोलताय, सगळं कागदोपत्री असलेलं चांगलं. आणि krushna ही चक्क एका कोगऱ्या कागदावर अंगठा देते. त्यामुळे बाळजाबाईला खूप आनंद होतो. krushna तेथून निघून जाते. थोड्या वेळानंतर दुष्यंत हा आपल्या घराकडे गाडीमध्ये येत असतो, पण त्याचं लक्ष मोबाईलमध्ये असतं. तर krushna ही घराकडून जात असते आणि या दोघांची धडक होते. दुष्यंत चांगलाच घाबरतो, पण जेव्हा त्याला समजतं की ही krushna आहे तेव्हा तो कृष्णावर खूप चिडतो आणि म्हणतो, आत्ता मला कळलं, हे सगळं तुझं प्लॅनिंग आहे. आधी माझ्या आईवर खोटा आरोप लावला आणि तिला पोलीस स्टेशनची हवा खायला लावली आणि आता माझ्या गाडीसमोर आली, म्हणजे गावकऱ्यांना सांगता येईल की मी तुला मारण्याचा प्रयत्न केलाय आणि मग मला पोलीस स्टेशनची हवा खायला लावशील, पण मी असं काहीही होऊ देणार नाहीये. हे ऐकून krushna खूप चिडते आणि म्हणते, बस झालं, काहीही बडबड करू नका. तर दुष्यंत म्हणतो, तुला जर पैसे हवे असतील ना तर मला सांग, तुला लगेच वाटेल तेवढे पैसे देतो, पण ही नाटकं करायची नाहीत. तर krushna म्हणते, तुम्हा मोठ्या माणसाच्या डोक्यावर काय परिणाम झालेला असतो का? येऊन जाऊन पैसे वाटत असतात, मला काही पैसे नाहीये, फालतूची बडबड बंद करा आणि नीट पहा की तुमची चूक आहे. तर दुष्यंत म्हणतो, तू येथे काय करते, माझ्या घराकडून कशी काय आली? तुला सांगितलंय ना की माझ्या आईच्या सावलीला सुद्धा उभं राहायचं नाही, मग तू नक्कीच काहीतरी प्लॅन बनवायला आली असशील, काहीतरी करायला आली असशील, माझ्या आईला फसवायचं आणि निवडणुकीत उभं राहायचं, तिला निवडणुकीत हरवायचं, हाच तुझा प्लॅन आहे ना, खरं खरं बोल. krushna खूप चिडते आणि म्हणते, बस झालं, आता एक शब्दही बोलायचा नाही. किती वेळची तुमची बडबड ऐकून घेते, म्हणजे तुम्ही बोलत राहायचं आणि मी ऐकून घ्यायचं असा होत नाही. बुंगाट पाहुणं, आत्ताच्या आत्ता तुम्ही तुमचं तोंड बंद करायचं. असं म्हणून krushna ही दुष्यंतला गप्प बसवते. दुष्यंत हा तिच्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करतो, पण कृष्णाच्या झंझावातासमोर त्याच्या तोंडून एक शब्दही फुटत नाही, त्याला काही बोलताच येत नाही. दुष्यंत गप्प बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna ही बाळजाबाईच्या प्रचारात सहभागी होईल, बाळजाबाईच्या मागे मागे फिरणार. तेव्हा दुष्यंत हे पाहिल आणि त्याला मोठा धक्काच बसेल. दुष्यंत हा कृष्णाला बाजूला घेईल आणि तिला जाब विचारेल, तुला म्हटलं होतं ना माझ्या आईपासून लांब राहायचं, मग तू माझ्या आईच्या प्रचारात कशी काय सामील झाली, खरं खरं सांग. तेव्हा दुष्यंतला krushna समजावून सांगेल, बाळजाबाईनेच मला ही नोकरी दिली आहे, त्यांच्या प्रचारात सामील व्हायची. पण कृष्णाबद्दल दुष्यंतला हे खरं वाटणार नाही आणि तो म्हणेल, खोटं बोलायचं नाही, तू कितीही केलं काहीही केलं तरी माझ्या आईविरुद्ध मी तुला उभं राहू देणार नाही, एक लक्षात ठेव.
जोपर्यंत ही निवडणूक होत नाही तोपर्यंत मी गावातच राहणार आहे आणि माझी आई ही निवडणूक जिंकूनच राहणार एवढं लक्षात ठेव, असं म्हणून तो krushnaला चॅलेंज देईल. म्हणजे एकूणच आता या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. दुष्यंत हा गावातच राहणार आहे आणि निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि krushna ही चक्क बाळजाबाईच्या बाजूनेच लढते. मग आता बाळजाबाई निवडणूक जिंकणार का? बाळजाबाईने krushnaला जी वचनं दिली आहे निवडणूक जिंकल्यानंतर त्या ते पाळतील का? आणि krushnaचा अंगठा त्यांनी जो साध्या कागदावर घेतलाय त्या कागदाचं पुढे काय असेल, काय हा नक्की ट्विस्ट असेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.